Economics and politics of energy sector या विषयावरच्या तिसऱ्या एपिसोडमध्ये आपले स्वागत आहे. आपण हर्षवर्धन डोळेकडून भारताच्या वीज कंपन्यांविषयी बरीच माहिती गोळा केली आहे. आपल्याला माहिती असेलच की भारताने रिन्युएबल आणि खास करून सोलार एनर्जीमध्ये फार कमी काळात खूप अधिक नाव कमावलं आहे. हर्ष आज आपल्याला या अचिव्हमेंटविषयी काही सांगणार आहेत, पण ते असंही म्हणतात की दिल्ली अभी दूर है, तर ते असं का म्हणत असावेत हे या एपिसोडमध्ये जाणून घेऊ. एपिसोड स्टार्ट करायच्या आधी एक छोटीशी अनाउन्समेंट. इकॉन गली मराठी पॉडकास्टला तुम्ही सर्वांनी आत्तापर्यंत खूप छान प्रतिसाद दिलात. हा पॉडकास्ट प्रोड्यूस करणं सोपं नाही आहे. रिसर्च करणं, इंग्लिशमधून मराठीत ट्रान्सलेट करणं, स्क्रिप्ट बनवणं आणि मग रेकॉर्डिंग आणि एडिटिंग हे सगळं पकडून कमीत कमी एक अख्खा दिवस द्यावा लागतो. या व्हेंचरमधून मला फायनान्शियली काहीच फायदा होत नाही, पण मानसिक समाधान नक्की मिळतं. तुम्हाला जर असं वाटत असेल की ह्या पॉडकास्टमुळे तुम्हाला थोडा तरी फायदा होत आहे, तर तुम्ही देखील हा पॉडकास्ट प्रोड्यूस करू शकता. तुम्ही माझी एक कॉफी स्पॉन्सर करू शकता किंवा माझा अख्खा लंच. शो नोट्समध्ये बाय मी अ कॉफी या वेबसाईटची एक लिंक आहे, ती ओपन करून तुम्हाला हवी तितकी अमाऊंट टाकून तुम्ही ह्या पॉडकास्टला सपोर्ट करू शकता. Thank you once again for all the love and support. Let's go back to the episode.
मध्ये आपण आता तुम्ही सांगितलं की प्रायव्हेट सेक्टरचं कॉन्ट्रीब्युशन वाढल्यामुळे लास्ट टेन फिफ्टीन इयर्समध्ये लोड शेडिंग कमी झालेलं आहे. तर मग प्रायव्हेटायझेशन आपल्याकडे किती स्केलवर झालेलं आहे आणि त्याचा सक्सेस रेट कितपत आहे? म्हणजे एक गोष्ट आहे की म्हणजे जे आता सगळेच म्हणत होते की मुंबईमधले इलेक्ट्रिसिटी रेट्स अचानक भरपूर वाढलेत आणि फार प्रॉब्लेमॅटिक झालेलं आहे इन जनरल, because खूप जास्त पर युनिट चार्ज लावतात म्हणून. पण एकंदरीत पॉवर सेक्टरमध्ये जे प्रायव्हेटायझेशन झालेलं आहे, I think Mumbai, Delhi आणि काही ठराविक सिटीजमध्ये तेवढं झालेलं आहे, तर त्याचा सक्सेस कितपत आहे आणि पुढे किती प्रायव्हेटायझेशन त्याच्यात झालं पाहिजे? स्कोप तर भरपूर आहे, बट किती एक्झॅक्टली झालं पाहिजे?
सी, पर्सेंटेज टर्म्स मध्ये तुम्ही म्हणाल, ओके, तर जेमतेम दहा ते बारा टक्के आज पॉवर जी आहे ती प्रायव्हेट सेक्टरच्या थ्रू डिस्ट्रीब्यूट केली जाते.
Okay.
Eighty five to ninety percent power he state owned distribution companies distribute करतात.
हम्म.
जर अगदी हाताच्या बोटांवरती मोजण्या ठिकाणी प्रायव्हेट सेक्टर आहे. मुंबई, कलकत्ता, अहमदाबाद, सुरत, ओडिसा या चार पाच ठिकाणी प्रायव्हेट सेक्टर डिस्ट्रीब्यूट करतं पॉवर. आणखीन चार पाच ठिकाणी फ्रँचायझीज म्हणून ते ऑपरेट करतात.
हं.
हे जोपर्यंत प्रायव्हेट सेक्टर आपण पुढे आणत नाही तोपर्यंत सर्व्हिस क्वालिटी ही वाढणार नाही आणि जोपर्यंत सर्व्हिस क्वालिटी इम्प्रूव्ह होणार नाही, लोक पॉवरसाठी एक्स्ट्रा पैसे देणार नाही.
हं.
ती पॉवर अशी कमॉडिटी आहे, अनलाईक एनी अदर प्रोडक्शन, की जिथे कपॅसिटी युटिलायझेशन वाढतं किंवा एक्स्ट्रा कॉस्ट वाढते, तुमचा पर युनिट रेट कमी होतो.
करेक्ट.
Power is the perhaps only commodity where marginal consumption comes at a very higher cost, कारण तुमची कपॅसिटी संपल्यावर you will start using the most expensive source.
हं, हं.
Coal संपल्यावरती आपण नॅचरल गॅसला जातो, नॅचरल गॅस संपल्यावर आपण डिझेलला जातो.
Correct, correct. हं. Right, right.
त्याच्यामुळे मुंबईसारख्या ठिकाणी जिथे पॉवर कंटिन्युटी और सप्लाय कंटिन्युटी ही फार एसेन्शियल आहे, तुम्ही मार्जिनल पॉवर जी बाय करता ही तुमच्या बेस लोड पेक्षा काही पटीने जास्त एक्सपेन्सिव्ह असते.
हं.
तुम्हाला बिलिंग असं वाटतं की अरे यावेळेला माझं बिल जास्त का आलं, पण हे बघताना आपण हे बघायला पाहिजे, एक unit of extra consumption can lead to material change in your power bill.
हं, हं.
म्हणजे एक एक युनिट काउंट करत.
राइट. Correct, correct. म्हणजे लवकर काम झालं की स्विच ऑफ करायलाच पाहिजे. त्याशिवाय मग त्यात दुसरा ऑप्शन नाही आपल्याकडे. <chuckles>
ते एक आहे. आणि दुसरं म्हणजे एनर्जी कन्झर्वेशन वरती आपण भर दिला पाहिजे.
हं.
भरपूर एनर्जी एफिशियंट एसी आलेले आहेत, एलईडी बल्ब्स आहेत.
हं.
हे जोपर्यंत आपण स्विच ऑन करत नाही तोपर्यंत I think पॉवरसाठी आपण क्रिप करत राहणार.
Correct, correct. हं. Correct, correct. आणि अ, रिन्युएबल बद्दल काय स्टेटस आहे सिमिलर? सोलारचं सध्या भरपूर लास्ट फाइव्ह टू सेव्हन इयर्समध्ये खूप जास्त प्रमाणात काम झालेलं आहे. बट ऑन ग्राउंड अ, किती जनरेशन रिन्युएबलने होतं आणि किती पोटेन्शियल आहे आणि किती बेसिकली फुल स्टेटस एक्झॅक्टली काय आहे? काय एनालिसिस करता येईल त्याच्याबद्दल?
सी, कपॅसिटीमध्ये बघायचं झालं तर आपण हायड्रो बाजूला ठेवलं तर रिन्युएबल ऑलमोस्ट आपण शंभर गिगावॉट एक्स्ट्रा कपॅसिटी ऍड केली आहे गेल्या सहा ते सात वर्षामध्ये, गिव्ह ऑर टेक.
हं. हं. हं.
आणि ते झालेलं आहे कारण सेंट्रल गव्हर्नमेंटनी अग्रेसिव्हली हे प्रमोट केलेलं आहे.
हं.
विंड कमी, सोलर जास्त. आणि याच्यामध्ये काय झालंय की globally per unit cost of manufacturing solar panels या ऑलमोस्ट सत्तर ते ऐंशी टक्के पडलेले आहेत गेल्या सहा ते सात वर्षामध्ये.
करेक्ट.
त्याचा फायदा भारताने घेतलेला आहे आणि आपण सोलर पॉवरकडे जास्त स्ट्रेस केलेला आहे.
हं. हं.
एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे, कोलमध्ये म्हणजे प्लांट लोडिंग फॅक्टर म्हणजे कपॅसिटी युटिलायझेशन थिओरॉटिकली ऐंशी ते नव्वद टक्के जाऊ शकतं.
हं. हं.
सोलरमध्ये करंट टेक्नॉलॉजी प्रमाणे ते युटिलायझेशन फक्त पंचवीस ते अठ्ठावीस टक्के होतं. अगदी बेस्ट पॅनल घेतले तुम्ही एक्स्ट्रा कॉस्ट देऊन तर तीस टक्के तुम्ही ओढ ओढाताण त्याची करू शकता.
अच्छा. हां. ओके.
म्हणजे जर तुम्ही एक मेगावॉटची कपॅसिटी लावली किंवा शंभर मेगावॉटचा प्लांट लावला तर आउटपुट तुमचा फक्त तीस मेगावॉटच येणार आहे.
हं. Okay, okay.
Okay, त्याच्यामुळे सोलरमध्ये आपल्याला खूप प्रोग्रेस करायची आहे आणि ती झाल्याशिवाय आपण टोटल सेल्फ रिलायन्स सोलरमध्ये होणं कठीण आहे.
हं, हं. हं.
म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंट टार्गेट आहे साडेचारशे गिगावॉट
हं.
हां.
ते आपल्याला करायचं, ते झालं तर मग कुठेतरी आपण म्हणू शकू की आपण रिन्युएबल एनर्जीकडे that becomes a critical source of our energy supplies.
Okay, okay.
तोपर्यंत कोल और नॅचरल गॅस आपण कंझ्युम करतच राहू.
हं, हं. So it's a long way to go as in खूप वेळ लागणार त्या गोष्टीला.
It's a long drawn process, पण गुड पार्ट is India खूप त्याच्यामध्ये छान काम केलेलं आहे आणि दोन्ही लेवलवरती, ग्रीड पॉवरवरती पण, आणि त्याच्यामध्ये झालंय काय की प्रायव्हेट सेक्टरनी याच्यामध्ये फार मोठा लीड घेतलेला आहे.
हं. हं.
जे टाटा पॉवर झालं, अडानी झालं, टॉरंट पॉवर झालं, या कंपनीजनी किंवा रिन्यू पॉवर झालं, या कंपनीजनी खूप छान इन्व्हेस्टमेंट केली आणि त्याच्यामुळे सप्लाय आलेला आहे.
हं. हं, हं. हं. Right, right, right.
हा इंटरव्ह्यू पूर्ण बघायचा असेल तर तो माझ्या यूट्यूब चॅनलवर अवेलेबल आहे. पण ऑडिओ व्हर्जन मी आधीच्या इंटरव्ह्यूजप्रमाणे सहा वेगळ्या भागांमध्ये स्प्लिट केलेले आहे. आणि जर माझ्यासारखंच तुम्हालासुद्धा दर दोन दिवसांनी काहीतरी इंटरेस्टिंग ऐकायला आवडत असेल तर तुम्ही या विषयाचे पुढचे पार्ट्स जेव्हा रिलीज होतील तेव्हा याच पॉडकास्टवर ऐका. See you soon.